नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. राज्यातील सर्व धर्मियामधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा असते, परंतु गरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे आणि पुरेशी माहिती नसल्याने अन्य ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. ही बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत राज्य त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही योजना काय आहे आपण सविस्तर माहिती पाहूया. भारतातील एकूण त्र्याहत्तर व महाराष्ट्र राज्यातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांना या योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एका स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी आहे. मित्रांनो, यापेक्षा प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. या योजनेच्या लाभासाठी महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचे वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक असावे. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय पूर्ण तपासणी केल्यानंतरच व शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र देखील सादर करावे लागणार आहे. तर या ठिकाणी हे प्रमाणपत्र पंधरा दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. तसेच या पद्धतीने तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. त्याच पद्धतीने या योजनेचा तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे आणि कुठे करायचा आहे त्याबद्दल आपण माहिती पाहूया. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. तर ऑनलाईन अर्ज सादर करताना तुम्हाला त्यासोबत कोणते कोणते कागदपत्र जोडावे लागणार आहेत त्याबद्दलची माहिती पाहूया. अर्जासोबत लाभार्थ्याचे सर्वात महत्त्वाचे आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला असणे महत्त्वाचे आहे.
लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध जर नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे तुमचे रेशन कार्ड असेल, त्यानंतर मतदान ओळखपत्र, त्यानंतर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व त्यानंतर जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचे कार्य यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. पिवळे केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक असणे बंधनकारक आहे. यास त्याच पद्धतीने या सर्व शर्ती अटीचे पालन करण्याचे हमीपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. पद्धतीने आपण पाहणार आहोत अर्ज अर्ज करण्याची प्रक्रिया. ठीक आहे. योजने योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही कोणत्या कोण कुठे कुठे अर्ज भर भरू शकता या योजनेचे या योजनेचे पोर्टल असणार आहे, त्या पोर्टलवर सुद्धा अर्ज भरू शकता. त्यानंतर मोबाईल ॲपद्वारे सुद्धा भरू शकता. सेतू सुविधा केंद्राद्वारे सुद्धा ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. त्यातील पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे, त्या ठिकाणी आपण पाहूया. पात्र ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सु सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल, के वाय सी करता येईल. अर्जदाराने कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणणे आवश्यक आहे. अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल व ॲपवर जाहीर केली जाईल. जर तुमचे वय पंच्याहत्तर वर्षावरील आहे तर त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्यांच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्यांच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक असेल. जर तुमचं वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आहे आणि तुम्हाला जर तुमच्यासोबत तुमचे जीवनसाथी किंवा सहाय्यकाला सोबत घेऊन जायचे आहे तर तुम्ही अर्जामध्ये तसे नमूद करणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठ वर्षापेक्षा कमी असेल तरी देखील या ठिकाणी अर्जदारासोबत प्रवास करू शकेल. प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त असेल आणि एक आणि त्याने एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल. अर्जदाराने वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही. जर तुमचं वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला सहाय्यकाची परवानगी दिली जाणार नाहीये. ठीक आहे. त्यानंतर सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल. जर जर दोन्ही पती पत्नीचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त आहे आणि त्यांना त्यांच्यासोबत मदतनीस म्हणून कोणाला घेऊन जायचे आहे तर अर्जामध्ये तसं त्यांना नमूद करावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर सहाय्यकाचे वय, ते तेच मदतनीस मदतनीस यांचे वय, मदतनीस सहाय्यकाचे वय किमान कमीत कमी पण एकवीस ते कमाल पन्नास वर्षापेक्षा पन्नास वर्ष असावे. ठीक आहे. एखादा मदतनीस प्रवास घेतल्यास त्याचा देखील त्याच प्र प्रकारचा सुविधा मिळतील. मदतनीस सोबत घेतल्यानंतर त्यांना या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, एखादा मदतनीस प्रवासात घेतल्यास त्याला देखील त्याच प्रकारच्या सुविधा मिळतील ज्या प्रवाशाला परवानगी आहे. सहाय्यक शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी तंदुरुस्त असावा. प्रवासी पती पत्नी आणि सहाय्यकांनी प्रवाशाशी संबंधित सर्व मार्गदर्शन तत्वाचे पालन करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहिली आहे. तसेच पुढील व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन या योजनेमध्ये भारतातील कोणकोणते तीर्थक्षेत्रे असणार आहेत याची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर जाणून जाणून घ्यायचे आहे कोणकोणते तीर्थक्षेत्र आहेत तर कमेंट्स करून सांगा. आणि
चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशा नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, तुम्ही ही माहिती इतर ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा पाठवू शकता, शेअर करू शकता की त्या या योजनेचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो. तर नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळत राहील मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो.